आज आपण दुधी भोपळ्याची वेगळ्या पद्धतीने भाजी करणार आहे. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये थोडं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरे घालून घेत आहे. जिरे छान गुलाबी कलरवर झाले की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदाही आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान थोडा परतत आला की त्याच्यामध्ये मग आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. आलं लसणाची पेस्ट घातली की आपल्याला ती देखील थोडी परतून घ्यायची आहे. मग आपल्याला त्यामध्ये दुधीच्या फोडी घालायच्या आहेत. मी इथं दुधीचं साल काढून त्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत. तिथं बारीक तुकडेच करायचे आहेत, फार मोठ्या फोडी ठेवायच्या नाही आहेत. आणि छान दुधी देखील आपल्याला परतून घ्यायचं आहे. दुधी परतला गेला की याच्यामध्ये आपण थोडी हळद घालणार आहोत. एक छोटा चमचा हळद घातलेली आहे मी. त्याचबरोबर लाल तिखट इथं घालायचं आहे. लाल तिखट इथं मी 2 चमचे घालत आहे, जास्त तिखट आपल्याला नाही बनवायचे, त्यामुळे 2 चमचे इनफ आहे. ते देखील छान परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी दुधाची साय घालत आहे. दुधाची साय आणि त्याचबरोबर थोडं दूध देखील घालत आहे. म्हणजे ही आपल्याला थोडी दुधातली दुधीची भाजी अशी बनवायची आहे. त्यामुळेच मी म्हटलं की आधी तेलाचा वापर आपण थोडा कमी केलेला आहे, कारण दुधाच्या साईचं हे देखील तेल त्याला सुटतं, त्यामुळे फार मग तेलकट भाजी होऊ शकते. त्यामुळे पहिलाच तेल फोडणीला कमी वापरायचं आहे. दुधाची साय घालून मग त्याच्यामध्ये थोडं दूध घालायचं आहे आणि ते देखील छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही अशी भाजी नक्की करून पहा, फार टेस्टी होते आणि छान अशी शाही भाजी टाईप अशी लागते, बटरी लागते, लहान मुलं देखील आवडीने खातात. त्याचबरोबर मी इथं थोडं पाणी घातलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि वरून आपल्याला छान कोथिंबीर घालून घ्यायची आहे. पटकन अशी होणारी ही भाजी आहे, कोणताही मसाला नाही, कोणतंही वाटण नाही, त्यामुळे पटकन घरी होईल अशी भाजी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपल्याला ह्याला छान उकळी येऊन झाकण देऊन एक 5-10 मिनिट शिजवून भाजी घ्यायची आहे. तर आपली भाजी छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता वर त्याला कट आलेला आहे. तो कट हा तेलाचा नसून सायचा आलेला आहे. आता भाजी मी चेक करून घेत आहे, ती आपली छान शिजली गेलेली आहे भाजी, म्हणजे आपली भाजी खाण्यास तयार आहे. फार अशी तुपट लागते भाजी, नक्की ट्राय करून पहा आणि आवडली असेल तर मला नक्की कमेंट करा. या भाजीमध्ये आपण तिखट कमी वापरलेलं आहे, त्यामुळे लहान मुलं आवडीने खातील आणि प्लस तेलकट आणि तिखटचं कॉम्बिनेशन केलं तर बऱ्याच जणांना त्याचा त्रास होऊ शकतो. मी तेलाचा वापर थोडा कमीच करते. आणि तसेही हीच भाजी तुम्हाला जर दूध नको असेल तर त्याच्या जागी ताकही तुम्ही घालू शकता. ताकातली भाजी छान लागते आणि ताकाच्या ऐवजी तुम्ही मूग डाळीचाही वापर करून सुकी भाजी बनवू शकता. नक्की ट्राय करा.